नमस्कार मंडळी, Ashvthya Maruti pujan म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे का? चला जाणून घेऊया. अश्वत्थ मारुती म्हणजेच पिंपळाच्या झाडाखाली मारुतींची मूर्ती असणे. श्रावण महिन्यात विशेषतः शनिवारी अश्वत्थ मारुतींची पूजा करण्याची प्रथा आहे. शास्त्रात असे सांगितले आहे की अश्वत्थ म्हणजे ब्रह्मस्वरूप. त्यांच्या मुळाशी भगवान ब्रह्मा, खोडात भगवान विष्णू आणि फांद्यांवर भगवान शंकर वास करतात. आणि जेव्हा या झाडाखाली मारुती येतात तेव्हा ती जागा होते त्रिमूर्तींचं थेट निवासस्थान. म्हणूनच अश्वत्थाखालील मारुती पूजन केलं की साधी प्रार्थनाही लाखो पटीने फलदायी ठरते. असं मानलं जातं की ज्यांना ग्रहबाधा, भूतबाधा आणि शनिदोष असेल आणि तो जर शांत होत नसेल तर त्यांनी फक्त अश्वत्थाखालील मारुतींना प्रदक्षिणा घालावी. सकाळी प्रदक्षिणा घालताना ओम हनुमंते नमः या मंत्राचा जप करावा आणि तुमचं सगळं दुःख, तुमचा भार त्या मारुतींपाशी ठेवून द्या. आजवर कित्येकांनी या पूजनाने आपलं आयुष्य